लाडकी बहिणीनंतर आता बारावी ते पदवीधारक लाडक्या भावांसाठी सहा ते दहा हजार रुपये दरमहा. जी आर निर्गमित दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस. पूर्ण माहिती जाणून घेण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या राज्यांमध्ये लाडक्या बहिणींसाठी दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. त्याकरिता राज्यातील बहिणी अर्ज करण्यासाठी मोठी धावपळ करीत आहेत. अशातच आता राज्यातील सुशिक्षित लाडक्या भावांसाठी दरमहा सहा ते बारा हजार रुपये विद्यावेतन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत राज्य शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील सुशिक्षित युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामांचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. इयत्ता बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण करणाऱ्या इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करू शकणार आहेत. यानुसार राज्यातील लघु तसेच मध्यम व मोठे उद्योग, सहकारी संस्था, स्टार्टअप्स, शासकीय, निमशासकीय महामंडळ, आस्थापने, सामाजिक संस्था आवश्यक असलेल्या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदवतील. यानुसार किमान वीस रोजगार देणाऱ्या या कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र ठरणार आहे. सदर योजना अंतर्गत सहभागी विद्यार्थ्यांना शैक्षणिक पात्रतानुसार विद्यावेतन दरमहा पुढीलप्रमाणे अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये बारावी पास असणाऱ्यांसाठी सहा हजार रुपये, I T I पदविका उत्तीर्ण उमेदवारांना आठ हजार रुपये, तर पदवीधर पदव्युत्तर उमेदवारासाठी दहा हजार रुपये विद्यावेतन अदा करण्याचे निर्देश आहेत. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी आवश्यक पात्रता: उमेदवाराचे किमान वय हे अठरा ते पस्तीस वर्षे दरम्यान असणे आवश्यक असेल. उमेदवाराचे किमान शिक्षण हे बारावी पास, I T I, पदविका, पदवी तसेच पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहेत. तर शिक्षण सुरू असणाऱ्यांना यामध्ये सहभागी होता येणार नाही. उमेदवार हे राज्याचे रहिवासी असणे आवश्यक असेल. उमेदवारांचे बँक खाते हे आधार कार्डाशी संलग्न असणे आवश्यक असेल. उमेदवारांनी कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केलेली असावी.